तुम्ही पहिलं फक्त साहित्य व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी समजली जाते. बघू शकता आता मी एक तुम्हाला थोडंसं दाखवते किती छान खुसखुशीत झालेली आहे ही शेव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत शेव. त्याच्यासाठी लागणारे साहित्य फक्त चार पदार्थ वापरून एकदम मस्त आणि खुसखुशीत बनणारी ही शेव. हळद, मीठ, लाल तिखट आणि मोहनसाठी हे तेल, हे अर्धा कप तेल आहे. ही एक किलोची शेव आहे, त्याच्यासाठी हे लागणारे एवढे साहित्य. दोन चमचे नमक आहे, हे अर्धा चमचा हळद आणि ही एक चमचा लाल तिखट. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही वापरू शकता. तर आता आपण हे तेल गरम करून ह्याच्यात मोहन टाकून घेऊया. तर आता आपलं हे तेल गरम झालेलं आहे, तर आता आपण टाकून घेऊ. असं मिक्स करून घ्यायचं हाताला पोळणी वगैरे म्हणून. सेम बाहेर विकत आणलेल्यासारखी शेव बनते, अशी बनवल्यानंतर एकदम खुसखुशीत असं हातानं चोळून घ्यायचं. तर आता आपण हे हळद टाकून घ्यायची, नमक दोन चमचे हे मध्यम आकाराच्या चमच्याने, आणि हे एक चमचा लाल तिखट. आता आपण सगळं ही एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर आता आपलं हे मिक्स झालेलं आहे. तर आता आपण थोडं थोडं लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. फुलपात्रीने एक फुलपात्र घेतले पाणी मी, दोन फुलपात्रे बघू शकता तुम्ही, दोन फुलपात्रे पाणी आपल्याला बास होते एक किलोसाठी. तर आता आपला ही गोळा बनवून झालेला आहे. आता हा, हा दहाच मिनिट फक्त शेवाचं पीठ फक्त दहा मिनिटं भिजू द्यायचं. जास्त वेळ भिजू दिल्यानंतर पीठ पातळ होते ऑटोमॅटिक, तर जास्त वेळ भिजू द्यायचं नाही कधीच शेवच. आता आपलं झालेलं आहे, दहा मिनिट आपण ह्याला असंच ठेवू, दहा मिनिटांना करायला घेऊ. आता दहा मिनिट झालेले आहेत आपले. एकदा सगळं शेवाला असं व्यवस्थित एकदा मळून घ्यायचं आणि नंतर बनवायला सुरू करायचं. बघा व्यवस्थित भिजले, गाठी वगैरे काही नाही ना, काय नाही. पीठ मळताना काय करायचं, हलक्या हाताने मळून घ्यायचं, एकदम असं दाबायचं नाही, गाठे होते. असं असं हलवत राहायचं एका पोर्शनमध्ये, मग असं सॉफ्ट एकदम पीठ होते. आपली कढई गरम झालेली आहे, तर आता आपण तेल टाकून घेऊया. एक किलो शेवेसाठी एक किलो तेल टाकायचं, सगळं संपत नाही पण भरपूर तेल टाकलं म्हणजे व्यवस्थित तळलं जाते. तर आता आपण शेवगा भरून घेऊया. एकदम पीठ मळून व्यवस्थित झालं की व्यवस्थित सेट करायचं आणि चमच्याने घालायचं, कारण प्रत्येक वेळेस हात घाण करायचा नाही. असं व्यवस्थित येते चमच्याने घालायला, कारण पुन्हा तोच हात आपल्या शेवग्याला जातो आणि शेवगा पूर्ण आपला घाण. तर आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तर बघा आता मी टाकून घेते.
पूर्ण वे वेडा बनवायचा झाला की एक असा आपण सव्वाशे फिरता एक उलटा फिरवायचा, मग एकदम बंद होते, नाही असं येत राहते थोडीशी. बघू शकता किती नाजूक असं मस्त बनलंय. तुमच्या आवडीनुसार जाड मोठी ताटली तुम्ही लावू शकता. हे आपण असं करून घ्यायचं की ह्यातनं व्यवस्थित ते निचरलं जातं. तर आता असं सगळे आपण करून घ्यायची. फास्ट करायची नाही तर वाफ हातावर येते. बघू शकता किती सॉफ्ट आपली आपलं पीठ बनलेलं आहे. एक सारखी व्यवस्थित आलेली आहे. हे असं प्रत्येक वेळेस असं करून घ्यायचं, आपलं तेल व्यवस्थित निचरलं जातं. हे असं फास्ट करून घ्यायचं, नाहीतर हातावर वाफ येते. आणि एक पोर्शन मध्ये असं फिरवलं की व्यवस्थित तारा एकदम सरळ येते. एक दोनदा अदलून बदलून असं टाकायचं. बघा किती छान कलर आलेला आहे शेवेला. आता आपलं होत आलेली आहे शेव बनवायची. बघू शकता किती सुंदर बनते. असं थोडंसं उंचावून बनवायचं, म्हणजे हाताला पुरत नाही, वाफ वगैरे येत नाही हातावर. लगेच पलटी करून घ्यायची, कारण बारीक असल्यामुळे लगेच तळली जाते. पाणीपुरी सोबत वगैरे आपल्या घरच्या घरी बनवण्यासाठी खूप छान रेसिपी आहे ही. तेलाचं मोहन घातल्यामुळं खूप खुसखुशीत बनते ही शेव. तुम्हाला आवर्जून विचारते की शेवमध्ये काय टाकलं होतं की एवढी तुमची शेव खुसखुशीत बनते. तर बघू शकता एक किलोच्या प्रमाणामध्ये एवढी शेव बनते आपली. ही एवढी ही एवढी झालेली आहे. एक किलोचं प्रमाण, एक किलो हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, त्याच्यासाठी लागणारे मोहन. तुम्ही पहिलं फक्त साहित्य व्यवस्थित बघून घ्या, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी समजली जाते. बघू शकता आता मी एक तुम्हाला थोडंसं दाखवते किती छान खुसखुशीत झालेली आहे ही शेव. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.